नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण लिंबाचे लोणचे करणार आहोत. त्यासाठी बघा या ठिकाणी मी 1 डझन लिंबू घेतलेले आहेत. 12 लिंबू या ठिकाणी मी घेतलेले आहेत. बाजारातून लिंब आणताना अशी पातळ साल असलेली लिंब आणायची आणि ज्याला डाग वगैरे नाहीत अशी लिंब व्यवस्थित बघून आणायची. सर्व लिंबांना जे आहे मी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. दोनदा मीठ टाकलं आणि मीठ टाकून त्या पाण्याने दोनदा धुवून घेतले आणि स्वच्छ सुती कापडाने पूर्ण कोरडे केले आहेत. पाहू शकता तुम्ही याच्यात पाणी अजिबात नाहीये. फक्त आपल्याला लोणचे बनवताना हीच काळजी घ्यायची आहे की पाण्याचा थोडाही आपला हात ओला नकोय आणि लिंबही आपली ओली नकोय, नाहीतर आपलं लोणचं जे आहे खराब होऊ शकतं. त्यासाठी मी या ठिकाणी 1 तासाभरापूर्वी स्वच्छ पुसून लिंब जे आहेत पूर्ण असे सुकवून घेतलेले आहेत. तुम्ही जी सुरी वापरणार आहात किंवा जो चाकू वापरणार आहात तो पण कोरडाच हवे, त्यालाही कुठे पाणी लागलेलं नाही पाहिजे. सर्वप्रथम आपल्याला ही साईड आणि ही दोन्ही साईड असे काढून घ्यायचे आहे, याचे म्हणजे मागचं आणि पुढचं बूट जे आहे कापून घ्यायचं आहे आणि ह्याच्यातल्या ज्या बिया आहेत त्याही आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही दोन्ही काप करू शकता किंवा एका ह्याचे 4 आणि एका ह्याचे 4 असे 8 फोडही करू शकता. आता मी 8च करून घेत आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने मी बाकीचे सर्व लिंब कापून घेत आहे. आपले सर्व लिंब जे आहेत मी कापून घेतलेले आहेत. तुम्हाला जर हवा असल्यास तुम्ही या ठिकाणी याला शिजवूनही घेऊ शकता, पण 80% पोषण तत्वे हे लिंबाच्या सालीमध्येच असतात. सगळ्यात जास्त पोषण तत्व हे सालीमध्ये असल्यामुळे मी साल शिजवून घेत नाहीये, कारण शिजवून घेतल्यामुळे मग ह्याच्यातले जे काही पोषक द्रव्य असतात ते निघून जातात. खबरदारी फक्त एवढीच बाळगा, तुम्ही जे काही वस्तू घेणार आहे त्या कोरड्याच हव्यात, त्यांना थेंबभरही पाणी नको. आता हे लिंबू मी वाटून घेत आहे. हे बघा झाले आहे वाटून. वाटतानाही पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. हे काढतानाही एका कोरड्या भांड्यामध्येच काढायचं आहे. फक्त आपल्याला पाण्यापासून सावधानगी बाळगायची आहे. पाण्याला आपण झाकून ठेवूयात. हे वाटीने मी मोजून घेतलं होतं तर 2 वाट्या हे भरलेलं आहे. या चमच्याने आपल्याला 2 चमचे बडीशेप घ्यायचे आहे. हा दुसरा चमचा, सेम त्याच चमच्याने 2 चमचे धणे घ्यायचे आहेत. हे सर्व मसाले जे आपण 2 वाटी वाटण्यासाठी घेत आहोत. आपल्याला जिरे देखील 2 चमचे घ्यायचे आहेत. हा दुसरा चमचा. ही काळी मिरी आहे, साधारणतः 15 ते 16 असतील काळी मिरी. आपल्याला हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मसाले गरम नसेल करून घ्यायचे तर त्यांना 2 तास उन्हामध्ये ठेवून द्या आणि मग वाटले तरी चालतील.
जे आहे सर्व आपण थंड करून घेऊयात. मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. याला मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घेऊयात. झाला आहे पहा मसाला बारीक करून ओबडधोबड असा अशा प्रकारे आपल्याला वाटून घ्यायचा आहे. पहा एक वाटी मी गूळ घालत आहे. गूळ बारीक करून घेतला होता मी. आणि ही दुसरी वाटी, हा एक चमचा पाणी, हे दुसरा चमचा, 2 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की पाणी घातल्यामुळे आपले लोणचे जे आहे खराब होईल, तर असं अजिबात नाही. फक्त आपल्याला हे वितळेपर्यंतच पाण्याची आवश्यकता लागते आणि पाणी जे आहे वाफ बनवण्यातनं निघून जातं, पाणी गुळमध्ये राहत नाही. कारण हे फक्त आपल्याला वितळून घ्यायचं आहे, याचा पाक वगैरे बनवायचा नाहीये. फक्त आपल्याला गूळ जो आहे पूर्ण वितळून घ्यायचा आहे. तुम्हाला जर गूळ नसेल वापरायचा तर तुम्ही या ठिकाणी साखरेचा वापर करू शकता. गुळाच्या सेम प्रमाणामध्ये तुम्ही वाटी भरून साखर घेऊ शकता. गूळ जो आहे आपला पूर्ण वितळलेला आहे. गुळाचं जे आहे पूर्ण पाणी झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे गुळाचं मिश्रण जे आहे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. कारण जसं थंड होईल तसं हे घट्ट होत जातं. त्यासाठी आपल्याला इथंच गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केला की बघा ह्याचे बुडबुडे जे आहे आपोआप कमी झाले. आता तुम्हाला समजेल, हे बघा असं पूर्ण वितळलेला आहे आपला गूळ. गॅस बंद केला की जे बुडबुडे आले ते गेले निघून. आता ह्याला थंड करून घ्यायचा आहे. जसं थंड होईल तो असा अजून घट्ट होत जातो. एक छोटा चमचा मी हिंग घालत आहे. छोटा चमचा आहे पहा, तो एक चमचा घातलेला आहे. एक मोठा चमचा काळे मीठ, काळे मीठ आवर्जून घाला, याच्यामुळे टेस्ट जे आहे लोणच्याला खूप सुंदर लागते. आणि एक मोठा चमचा आपलं पांढरं मीठ, टाटा नमक, ते 2 चमचे टाकत आहे मी. मीठ तुम्ही चवीनुसार टाका. एक चमचा ओवा आहे, तो आपल्याला हातावर चांगला कुस्करून टाकायचा आहे, टाकून द्यायचा आहे. मोठा चमचा काळे तीळ आहे किंवा तुम्ही याला कलोंजी देखील बोलू शकता. आणि एक चमचा लाल मिरची पावडर. आणि आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला मसाला सर्व घालायचा आहे. साहित्य आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणामध्ये आपण हे वाटण वाटलं होतं लिंबाचं ते टाकून द्यायचं आहे. हे पहा, ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी. तिला लोणचं मोजाचा व्हिडिओ जो आहे माझ्याकडून स्किप झालता, त्याच्यामुळे मी आता दुसऱ्यांदा पुन्हा तुम्हाला मोजून दाखवलं आहे. आणि हे पुन्हा सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा आपलं लोणचं तयार आहे. पहा अगदी पारंपरिक पद्धतीने तयार झालेले. पहा आपण अजिबात लिंबू शिजवूनही घेतला नाही आणि त्याला उकडूनही घेतला नाहीये. बघू शकता किती सुंदर लोणचं झालेले. फक्त याच्यामध्ये एवढंच आहे की ह्या लिंबाचा जो कडवटपणा जो आहे 8 दिवसानंतर जातो. म्हणजे ह्याची खरीखुरी टेस्ट यायला फक्त 8 दिवस लागतात. 8 दिवस हे थोडंसं तुम्हाला तुरट तुरट किंवा थोडंसं कडवट लागू शकतं, फक्त एवढाच फरक आहे. 8 दिवसानंतर तुम्हाला लिंबाची जी मेन टेस्ट आहे ती तुम्हाला लोणच्याची येऊन जाईल. जसं जसं लिंबू मुरेल तसं तसं याचं चव जे आहे अधिक सुंदर लागते. 15 दिवसानंतर अजून वेगळी चव लागेल, 1 महिनाभरानंतर अजून सुंदर चव, म्हणजे जसं मुरेल तशी चव जी आहे ह्याची वाढत जाते.
हे बघा, लोणच्यासाठी आपल्याला काचेची बरणीच वापरायची आहे. काचेच्या बरणीशिवाय प्लास्टिकची बरणी वगैरे नाही वापरायची. तर या ठिकाणी बघा, मी काचेच्या बरणीमध्ये 2 दिवसापासून मीठ भरून ठेवलं होतं. मीठ भरून ठेवल्यामुळे काय होतं, एक प्रकारची बरणी जी आहे आतून निर्जंतुक होते आणि आपलं लोणचं जे आहे खराब होत नाही. जर तुम्हाला असं मीठ नसेल टाकून ठेवायचं तर तुम्ही त्याला कोळशाची धुरी देऊ शकता. त्या धुरीवर थोडंसं हिंग टाकायचं आणि ती धुरी तुम्ही याला देऊ शकता. तर हे लोणचं जे आहे आपण ते काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूयात. अजिबात खराब होत नाही, वर्ष 1.5 वर्ष 2 वर्ष म्हटलं तरी जातं. फक्त तुम्हाला जे सांगितल्याप्रमाणे याची मेन टेस्ट जी आहे 8 दिवसानंतर येते. 8 दिवसांपर्यंत हे जरासं तुरट किंवा थोडंसं कडवट लागू शकतं. हे बघा, अर्धा किलोची बॉटल जी आहे पूर्ण गच्च भरली आहे आणि कढईमध्ये अजून पाव किलोसारखं उरलेलं देखील आहे. बरणी जी आहे तुम्हाला रोज अशी वरती खाली करून घ्यायची आहे, रोज हलवून घ्यायची आहे, जेणेकरून मसाला जो आहे पूर्ण एकजीव होतो. नाही तर काय होतं ना, मसाला खाली जातो आणि हे असं मिक्स होत नाही. मग त्यासाठी रोज असं हलवून घ्यायचं आहे तुम्हाला दिवसातून एकदा तरी. हे बघा, 12 लिंबांपासून आपली एक अर्धा किलो आणि एक पाव किलो अशा 0.75 किलोचं आपलं लोणचं जे आहे तयार झालं आहे. हेच जर 0.75 किलो लोणचं जर तुम्ही बाजारात घ्यायला गेला त्याची किंमत बघा किती असेल आणि आपण अगदी 12 लिंबांपासून हे तयार केलं आहे. चला तर भेटू एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.